बंटी पिलनकर आणि शैलेश नाईक. याच्या पुढचा सामना संजय घरत आणि भावार्थ सारंग. शैलेश नाईक टॉस. हो हो, पिलनकर 5 आणि शैलेश नाईक 4 अशी ही लढाई होणार आहे. या ठिकाणी ही दुसरा राऊंडचा सामना चालू आहे, तो ए गटातल्या स्पर्धकांचा. या स्पर्धेमध्ये दुसऱ्या राऊंडच्या सामन्यामध्ये पिलनकर 5 नारळ आहेत, शैलेश नाईक 4 नारळ आहेत. या 4 नारळ आणि 5 नारळामध्ये कोणची लढाई वरचढ होतोय ती आपल्याला पाहायची आहे. सुंदर जोरकस चढाई, झेलता फडका. प्रथमेश नाईक आणि विशाल बंद्री. हा, वरच्या कापडाचा सुद्धा आवाज तसाच येतोय हो, डबडब. वरच्या कापडाच्या पाण्याचा पण आवाज तसाच येतोय. पंचांनी त्याची दखल घ्यायची आहे, नाहीतर एखाद्याचा लॉस करू नका. कारण का नारळाच्या किमती एवढ्या भरमसाठ वाढवून ठेवलेल्या आहेत की गगनात मावत असे. सर्वसामान्याचं काम राहिलेलं नाहीये. मला वाटलं बैलगाडीमध्येच बैलांच्या किमती वाढत चालल्यात, पण नारळाचे सुद्धा किमती तिथपर्यंत वाढल्या. हे आमदारांना सांगावं लागेल आपल्याला. पहा श्रीफलाची काय इच्छा असतं. कुठलं श्रीफल हे देवाच्या दारात फुटलं जातं, कुठलं स्वागत समारंभाला फुटलं जातं, करोडपती बिल्डिंग मध्ये फुटलं जातं, तर कुठं अंतस्काली दुःखस्थली फोडलं जातं. ह्या श्रीफलाची ही खरी किंमत आहे. काय भगवानाने हे बनवलेलं असेल या पृथ्वीवर, अखंड जिल्ह्या जगामध्ये या श्रीफलाचं मौल्य आहे. आहेत आहे. न्याय निवाडा चांगल्या पद्धतीने चालू आहे. वा सुंदर.
वा, काय चढ आहे. मला वाटलं आता कुंबलेची आठवण आली मला. नरेंद्र हिरवानी कुंबले ज्या पद्धतीने गोलंदाजी करायची त्या पद्धतीची ही गोलंदाजी चालू आहे. किती झाले? गेला गेला. पिलनकरचा एक गेला काय? दोन पिलन, दोन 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 दोन. सुंदर. वा पिलनकर, काय होतोय? तिसरा गेला पिलनकरांचा. आणि शैलेश नाईकांचे किती आहे? एक पण नाही गेला. चांगली पॉवर आहे त्यांच्याकडं. बघा बघा. पिलनकर शेवटचा नारळ घेऊन. वा, सुंदर फटका, जोरकस चढाई. वा, सुंदर. काय होतंय? गेला. पिलनकर बाद झाले. चार नारळ घेऊन शैलेश नाईक हे आघाडीवर. संजय घरत वर्सेस भावार्थ सारंग पुढचा सामना.